पावसाळा म्हटलं की आपल्याला आठवतात ती कुरकुरीत कांदा भजी व वाफळता चहा. तर आज आपण सिंहगडावर मिळते तशी कुरकुरीत खेकडा भजी व चटपटीत कांद्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. मी इथे 4 मध्यम आकाराच्या कांद्याचे उभे पातळ काप करून अशा प्रकारे मोकळे करून घेतलेत. तर हे कांद्याचे काप बाउलमध्ये काढूयात. तर यामध्ये घालूयात अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट. माझ्याकडचं लाल तिखट कमी तिखट आहे, तुमच्याकडचं लाल तिखट जास्ती तिखट असेल तर 1 चमचाच वापरा. पाव चमचा हिंग व चवीनुसार मीठ घालून आता हे सगळं हाताने चांगलं मिक्स करूयात. मीठ आपण आत्ताच सगळं घालून घेतलंय म्हणून पुन्हा मीठ घालण्याची गरज नाहीये. कांद्याला स्वतःचं पाणी सुटावं म्हणून 10 ते 15 मिनिटे झाकून बाजूला ठेवूयात. तर इथे 10 ते 15 मिनिटे झाली आहेत, कांद्याला छान पाणी सुटलंय. यामध्ये घालूयात पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे तांदळाचं पीठ, म्हणजेच 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे भजी छान कुरकुरीत होतात. अर्धा कप बेसन पीठ घालून चांगले मिक्स करूयात. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. कांद्याला जे पाणी सुटले त्यामध्येच घट्टसर पीठ भिजवायचे. पाणी वापरल्यामुळे भजी कुरकुरीत होत नाहीत तर नरम पडतात. गरज वाटतीये म्हणून मी आणखीन 2 टेबलस्पून बेसन पीठ ॲड करतीये. पीठ आपल्याला थोडं थोडं करूनच मिक्स करायचे. आपण 4 मध्यम आकाराचे कांदे घेतले, त्यासाठी अर्धा कप प्लस 2 टेबलस्पून बेसन पीठ वापरले. या भजीसाठी खूप पीठ वापरायचं नाहीये, नाहीतर भजी कुरकुरीत होणार नाहीत. थोडा कांदा दिसला तरी चालेल. इथे आपल्या भजीचं पीठ भिजवून झालंय. यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 9 ते 10 बारीक चिरलेली कढीपत्त्याची पाने, 1 चमचा जिरे घालून पुन्हा याला चांगलं मिक्स करूयात. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली हिरवी मिरची देखील घालू शकता, पण खाताना ती दाताखाली आली तर खूप तिखट लागते म्हणून मी घालत नाहीये. आपलं भजीचं पीठ तयार आहे, भजी तळून घेऊयात. यासाठी इथे मी तेल कडकडीत गरम करून घेतलंय. तेल तापलंय की नाही त्यासाठी एक पिठाचा गोळा टाकून पाहूयात. गोळा पटकन वर आला की समजायचं तेल चांगलं तापलंय. तेल आपल्याला मध्यम आचेवर गरम करून घ्यायचे आणि मगच भजी तळायला घ्यायची. भजी तळताना गोळा करायचा नाहीये, तर अशा पद्धतीने एक एक भजी आपल्याला सोडायची आहेत. अगदी सुट्टी भजी झाली पाहिजेत. तर अशा पद्धतीने मध्यम आचेवर या भजींना हलका ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेऊयात. भजी मस्त कुरकुरीत तळली गेली पाहिजेत. आपण यामध्ये पाणी सोडा न वापरता ही भजी बनवली आहेत. शिवाय यामध्ये तांदळाचं पीठ वापरलंय, त्यामुळे ही मस्त कुरकुरीत बनतात.
आपली भजी तळून झाली आहेत, प्लेटमध्ये काढूयात. तुम्ही पाहू शकता मस्त रंगावर ही भजी आपण तळून घेतली आहेत. याच पद्धतीने उरलेली भजी देखील तळून घेऊयात. ही भजी आपल्याला मध्यम आचेवरच तळायची आहेत. भजी आपल्याला एक एक करून सोडायची आहेत, म्हणजे ती सुट्टी होतात, त्याचा आकार गोल होत नाही. ही बॅच देखील आपली तळून झाली आहे, बाजूला काढूयात. तर आपली सगळी भजी तळून झाली आहेत. मस्त अशी आपली कुरकुरीत भजी तयार आहे. यासोबत खाण्यासाठी सिंहगडावर मिळते तशी 1 मिनिटात बनणारी चटपटीत कांद्याची चटणी कशी बनवायची ते पाहूयात. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला. यामध्ये 2 चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि आपण ज्या तेलात भजी तळले त्याच गरम तेलातलं एक पळी तेल यामध्ये घालायचं आहे. आता हे कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही सिंहगडावर गेले असाल तर तुम्हाला माहितीच असेल, सिंहगडावर कांदा भजीसोबत ही चटणी सर्व केली जाते. त्यासोबतच तळलेली मिरची. इथे आपली खूपच चविष्ट अशी चटणी तयार आहे. गरमागरम भजीसोबत सर्व करूयात. या पावसाळ्यात या कुरकुरीत भजीचा व चटणीचा नक्की आस्वाद घ्या. कशी झालीत मला कमेंट करून नक्की कळवा. गाडीवरचं ब्रेड पॅटीस तुम्ही बऱ्याचदा खाल्ला असेल, तर आज आपण कमी वेळात कमी तेलकट अतिशय खुसखुशीत कुरकुरीत ब्रेड पॅटीस कसं बनवायचं ते पाहणार आहोत. प्रथम आपण वाटण करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या व 1 चमचा जिरे घालून मिक्सरला चांगलं बारीक वाटून घेऊयात. आपलं वाटण तयार आहे, बाजूला ठेवूयात. यानंतर इथे मी 3 मोठे बटाटे उकडून घेतलेत, तर ते हाताने अशा प्रकारे कुस्करून घेऊयात. तुम्ही बटाटे किसून किंवा मॅशरने मॅश करून देखील घेऊ शकता, पण अशा प्रकारे हाताने बटाटे कुस्करल्यामुळे भाजीला चव छान येते. तर इथे बटाटे कुस्करून झालेत, बाजूला ठेवूयात. फोडणीसाठी कढईत 2 टेबलस्पून तेल गरम करूयात. तेल गरम झालंय, आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे व मोहरी तडतडली की यामध्ये पाव चमचा हिंग व 6 ते 7 कढीपत्त्याची पाने घालून अर्धा मिनिट परतून घेऊयात.
आता यामध्ये अर्धा चमचा हळद, हिरव्या मिरचीचं वाटण व चवीनुसार मीठ घालून लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटे परतून घेऊयात. या वाटणामुळे या भाजीला चव खूप छान येते. आता यामध्ये कुस्करलेले बटाटे घालूयात व याला छान 2 ते 3 मिनिटे परतून घेऊयात, म्हणजे मसाल्याची चव बटाट्यांमध्ये छान उतरेल. आता अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करूयात. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं 1 चमचा लिंबाचा रस. तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी 1 चमचा आमचूर पावडर देखील घालू शकता. आपली भाजी तयार आहे. भाजी थंड होतीये तोपर्यंत वरच्या आवरणासाठी बॅटर तयार करूयात. त्यासाठी बाउलमध्ये 1.5 कप बेसन पीठ घेऊयात. यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ व चिमूटभर सोडा घालून व्हिस्कने व्यवस्थित मिक्स करूयात. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवूयात. तुम्ही यामध्ये अर्धा चमचा ओवा देखील घालू शकता. पीठ आपल्याला खूप पातळ किंवा घट्ट भिजवायचं नाहीये, तर मध्यमसर घट्ट भिजवायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला पीठ भिजवायचं आहे. आपण 1 कप पाणी घेतलं होतं, त्यातलं जवळपास पाव कप पाणी उरलंय. इथे मी 2 ब्रेडचे स्लायसेस घेतलेत. यातील एका ब्रेडवर याप्रमाणे आपल्याला भाजी घालायची आहे. यावर एकसारखी भाजी पसरवून घेऊयात. आता यावर दुसरा ब्रेड ठेवून मधून कट करूयात. तर इथे मी आयताकृती आकारात कट करतेय, तुम्ही हवं तर त्रिकोणी आकारात देखील कट करू शकता. यामध्ये 2 सँडविचचे पीसेस तयार होतात. बाकीचे सँडविच देखील याप्रमाणेच तयार करून घ्यायचे. या प्रमाणात 12 ते 13 पॅटीस तयार होतात. आता आपण तयार केलेल्या पिठात सँडविच व्यवस्थित बुडवून पटकन गरम तेलात सोडूयात. असं केल्याने पॅटीसवर बेसन पिठाचा छान लेअर येतो व पॅटीस खूप छान खुसखुशीत बनतात. तर ब्रेड पॅटीस मध्यम ते मोठ्या आचेवर दोन्ही बाजूने हलक्या गुलाबी रंगावर तळून घ्यायचे. हे ब्रेड पॅटीस अजिबात तेलकट होत नाहीत, कारण आपण हे पॅटीस मोठ्या आचेवर तळतोय. उलट हे पॅटीस कमी तेलकट बनतात. तर इथे आपले पॅटीस छान तळून झालेत, बाजूला काढूयात.
तर अशाच प्रकारे सगळे ब्रेड पॅटीस तळून घ्यायचे. हे पॅटीस देखील छान तळून झालेत, बाजूला काढूयात. आपले ब्रेड पॅटीस खूप मस्त तयार झालेत. या पॅटीसना तुम्ही असंच केचप किंवा हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता, पण आज आपण हे पॅटीस वेगळ्या अंदाजात सर्व करणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 पॅटीस घेतलेत, यांचे 3 भाग करूयात. प्रथम यावर चिंचेची चटणी घालूयात. मग हिरवी चटणी, बारीक चिरलेला भरपूर कांदा, बारीक शेव, मग यावर घालायचे मेयोनेज व सगळ्यात शेवटी टोमॅटो केचप. हे ब्रेड पॅटीस चवीला खूपच अप्रतिम लागतात, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीसोबत.